तर हॅलो मित्रांनो, मी कोल्हापूरमध्ये आलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि कोल्हापूरमध्ये येऊन कोल्हापुरी चप्पल नाही घेतली तर मग काय केलं? हे बघा, हे शॉप आहे आणि हे शॉपचे मालक आहेत. मी इथनं चप्पल घेतली, हे बघा.
इंदिरा गांधी.
सांग.
इंदिरा गांधी, राष्ट्रपती अटल बिहारी यांनी सगळ्यांनी चप्पल घेतलेले आहेत.
यांनी पण इथनंच चप्पल घेतलेली आहे, इंदिरा गांधींनी आणि अटल बिहारी वाजपेयी, है ना?
हा, या फोटो आहेत. फोटो दाखव.
हे बघा, हे बघा, इथे फोटो पण आहेत. हे बघा, हे चप्पल.
पी.व्ही. नरसिंहराव, हे राष्ट्रपती.
हे बघा, हे बघा, हे फोटो आहे.
यशवंतराव चव्हाण.
हा. तर बघा मित्रांनो, यांनी इथून चप्पल घेतलेली आहे बघा, या शॉपमधून.
चप्पल
किती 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 वर्ष झालेत तुमच्या या शॉपला? किती वर्ष झाले शॉप?
बरेच वर्षापासून, आजोबा पंजोबापासून.
हा, तेव्हापासून आहे.
हा.
अच्छा.
पावनखिंडचे कलाकार बाजीप्रभू सिद्धीजोहर त्या पिक्चरमध्ये चपला नेल्या तिथनं.
अच्छा, प्युअर चप्पल आहे ना?
प्युअर इथं आहे.
प्युअर चप्पल आहे मित्रांनो, बघा, मी पण घेतली इथनं बघा. हे बघा मित्रांनो, हे कलाकारांनी पण ही इथनं चप्पल घेतलेली आहे बघा.
पिक्चरमध्ये त्या चपला
हा, पिक्चरमध्ये पण यूज केलेल्या आहेत इथल्या चपला.
पावनखिंड.
एकदम फेमस चप्पल आहे कोल्हापूर इथली, म्हणून मी पण इथनं चप्पल घेतली. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, छत्रपती शाहूराजांची चप्पल आहे ही बघा फोटो. बाळूमामा देवस्थानमध्ये दिलेली.
2 किलो चप्पल आहे.
2 किलोची चप्पल आहे. बघा मित्रांनो, हे शॉप आहे. खूप छान छान, खूप छान छान चप्पल आहे इथे, एकदम प्युअर आहे.
हात घातले गार पाहिजे, तुम्ही घालून बघा.
वनस्पती काय? ही चप्पल मी घेतली मित्रा. बघा मित्रांनो, अटल बिहारी वाजपेयी, हे बघा.
मी आहे.
प्रधानमंत्री.
वडील आहेत.
हे बघा कोल्हापुरी चप्पल.
हे मी आहे.
तुम्ही हे?
हं.
हा.
राष्ट्रपती बरोबर.
हा.
हं.